नमस्कार मी सुरेश शिंदे आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज आत्ता आपण काळखेवाडी या ठिकाणी आहोत एका बंगल्यामध्ये आहोत या ठिकाणी सचिन वामन काळोखे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत या ठिकाणी लहान मुलांनी तसेच त्यांच्या घरातील मोठ्या सदस्यांनी देखील मिळून मिसळून एक किल्ला बनवलेला आहे नक्की कोणता किल्ला आहे याबाबत एक जे चिमुकले आहेत त्यांच्याकडनं आणि जे जे घरातील नागरिक आहेत त्यांच्याकडनं सुद्धा आपण लवकरच माहिती जाणून घेणार आहोत आत्ता आपल्यासोबत काही दोन लहान मुलं दिसतात त्यांनी आणि त्यांच्या पालकांनी मिळून या ठिकाणी एक किल्ला बनवलेला आहे त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ बाबा तुझं नाव सांग आणि शाळा कोणती इंटरनॅशनल स्कूल बरं आता या ठिकाणी किल्ला तो कोणता किल्ला आहे सांगू शकशील काढू शकतो अलिबागचा जंजिरा बरं आता किती दिवस लागले तुला हे बनवायला तीन दिवस लागले मग माती वगैरे तुम्ही कुठून आणली शेतातून आणि कशी मदत झाली तू स्वतः आणली माती का घरच्या आणून दिली तुला माती काकांनी आणून दिली बर आणि मी तू काय काय मदत केली बनवायला मदत केली बरं आता या ठिकाणचे मावळे वगैरे आहेत ते कुठून आणले आहेत का आता नेऊन घेऊन आला आहे बरं ते मला सांगू शिक्षण काय काय हे मला काय सांगता येईल सैनिक बर आणि इकडे पुढं काय तिथं कुस्ती कुस्ती वाले बर बरं इथे ह्या साईडला काय इकडं एक तो एक टोफी म्हणजे एक रंगाडा चालवतो एक भा एक भाजी विकती दोन भाजी विकतात आणि ना इकडे काही प्राणी पण ठेवलेत कसले प्राणी कोणकोणते प्राणी ते तीन वाघ आहेत एक हरण आहे आणि एक एक सिंह आहे बरं आता समोर एक महाराज सुद्धा आपण ठेवले आणि काही मावळे आहेत ते केव्हा आणलेले आहे तुम्ही त्या मूर्त्या त्या आधीपासून बर ठीक आहे आपल्यासोबत दुसरा एक मुलगा त्याच्याकडे थोड्या जाणून घेऊया बरं तुझं नाव सांग संपूर्ण नाव सांग बरं आणि शाळा कोणती तुझी किती तुला तू आता बरं आता या ठिकाणी जो किल्ला बनवला अजून कोण करतो तुझ्यासोबत हां बर आणि तू इथं काय काय मदत केलीस चिकल बनवाय चिक्कल बनवा आणि बाकी माती वगैरे कोणी आणून दिली कशी आणली माती बर ठीक आहे ओके मॅडम नमस्कार काय सांगाल या ठिकाणी आपण किल्ला काय सांगाल ओळख सांगा मी मी पुष्पा वामन काळुकीय आणि ही माझी नातवंड आहे आणि चार नातवंड आहेत तर आम्ही सगळ्यांनी मिळून हा किल्ला बनवलाय तर आमच्या मोठ्या मुलांनी माती वगैरे आणून दिली आहे आणि दगड वगैरे आणायला मुलांनी आमच्या बारती किती वर्ष झाले किल्ला बनवतोय आपण आम्ही जशी मुलं लहान आहेत तेव्हापासून बनवतोय हा आवड आहे तर त्यांना आवड निर्माण व्हावी आपल्या ऐतिहासिक सगळा कळावा मुलांना म्हणजे आपल्या महाराजांनी काय काय कर्तव्य पार पाडलेत तर ते मुलांवर थोडे संस्कार व्हावेत त्यांना पण आवड निर्माण व्हावी त्याच्याबद्दल माहिती मिळावी मुलांना पण याच्या ह्यानी उद्देशाने आम्ही बनवतो आणि जरा म्हणजे आपल्याला पण महाराजांची आठवणी यावी नाही का सगळ्यांना जरा म्हणजे सगळ्यांना त्याचा आनंद घेता यावा असं त्या उद्देशाने किंवा महाराजांनी खूप दिले कार्य केलेले तर ते, के ते आपण विसरू शकत नाही तर आठवण म्हणून हे बनवले आणि मुलांना पण जरा इतिहास पूर्वीचा पळावा मावळ्यांनी आपल्या काय काय कामगिरी केलेली आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती आणि हा जो किल्ला बनवण्याचं हे आहे की महाराजांना संरक्षण म्हणजे शत्रूपासून नाही का त्याच्यामुळे त्यांनी तो समुद्रामध्ये पूर्ण समुद्राच्या मुण हा मुरुड जंजिरा किल्ला थोडं इकडे दाखवू शकतो समजा मुरुड जंजिरा आहे पण ते पाऊस पडल्यामुळे काय झालं जरा पाण्याचा प्रॉब्लेम झाला तर म्हणून हा समुद्र दाखवलेला आहे आम्ही कडेने आणि हा मधोमध मुरुड जंजिरा किल्ला आहे तर ते आणि त्याच्यामध्ये म्हणजे असं आहे की महाराजांचा उद्देश होता चांगला की शत्रूपासून आपल्या जे काही आहेत लोकं वगैरे सगळ्या त्याचं संरक्षण व्हावं बरं दृष्टीने त्यांनी तो, तो बनवलेलं होतं ओके धन्यवाद